नमस्कार, मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. आज आपण महाराष्ट्राच्या लबाड सरकारच्या विषयावर आपण बोलणार आहोत. कोणता विषय किंवा कोणती गोष्ट महाराष्ट्र सरकारनं खरी बोलली असं कुठल्याही महाराष्ट्रातल्या एका मतदारानं सांगावं. प्रत्येक गोष्ट लबाड लबाड आणि लबाड, कारण हे सरकारच लबाडीनं स्थापन झालेले सरकार आहे. हे महाराष्ट्र सरकार महायुतीचं सरकार ही खरं तर लाडक्या बहिणीच्या ताकदीवर ही निवडून आलेलं सरकार नाही, तर ही लाडकी मशीन हीच त्यांची खरी बहीण, याच बहिणीच्या ताकदीवर हे सरकार आलेलं आहे. आणि म्हणून हे सरकार कुणालाही गुमानत नाही. कसल्याही मागण्या असू द्या, त्या मागण्याला केराचं टोपलं दाखवतात, कारण ते म्हणतात आम्ही बहुमताचं सरकार आहे, आमचं कुणीही काही करू शकत नाही. आता शेतकऱ्यांना कर्ज माफ करायचा शब्द यांनी निवडणुकीच्या अगोदर दिलेला होता. सरकार स्थापन झालं, शेतकऱ्यांना मतदान केलं, लाडक्या बहिणीनं मतदान केलं, असा त्यांचा दावा आहे. पण खरं हे V M V E M मशीनच्या ताकदीवर, याच लाडक्या बहिणीच्या ताकदीवर हे निवडून आलेलं सरकार आहे. आज शेतकऱ्यांना बैल नाही, बैल बारदाना नाही आणि बैल परवडत नाही, म्हणून लातूरच्या वयोवृद्ध असणाऱ्या अंबादास पवार या शेतकऱ्यानं बैलाच्या जाग्यावर मीच बैलाचं काम करतो म्हणून आवताला जुपून घेतलं त्यानं आणि स्वतः बैल झाला. बैलाची जागा घेणे घेणे म्हणजे स्वतः बैल होऊन शेतीमध्ये मशागत करण्याचं काम त्या वयोवृद्ध पट्ट्यानं स्वीकारलं. याची लाज वाटत नाही सरकारला? आणि महाराष्ट्र सरकार आम्ही समृद्ध केले असं म्हणतात, शेतकऱ्यांना आम्ही भरभरून साथ दिली म्हणतात. काय दिले हो शेतकऱ्याला? सहा सहा हजार रुपये, म्हणजे महिन्याला पाचशे रुपये पडले. अरे ही शेतकरी या शेतात कामाला आलेल्या महिला चार पाचशे रुपयाच्या हजार हजार रुपयाच्या शेंगा येचणाऱ्या महिला सुद्धा नुसत्या शेतात गेल्या, रोजगार केला, येताना चार पाचशे रुपयाच्या शेंगा घेऊन येतात. म्हणजे एवढा दिलदार शेतकरी आहे.
एखादा पाहुणा जाऊ द्या शेतात किंवा मित्र जाऊ द्या शेतात, अहो सहज गटुडं भरून हा माणूस ढाळे देतो, हुरडा देतो, ऊस देतो, टमाटे देतो, वांगे देतो, चार पाचशे रुपयाचे वांगे सहज देतो. एवढ्या दिलदार शेतकऱ्यांची अवहेलना करण्याचं काम हे महाराष्ट्र सरकार करत आहे. साधा बैल नाही, नातवाची शाळेची फीस भरण्यासाठी पैसा नाही म्हणून स्वतः हे अंबादास पवार स्वतः अवताला झुकून घेतात. महाराष्ट्रामध्ये हळहळ निर्माण झाली, तरी सरकारला काही वाटत नाही. काय सरकार गोरगरिबाच्या हिताचं कोणतं काम करत आहे याचं ऑब्झर्वेशन आपण प्रत्येकाने करणं खूप गरजेचं आहे. लाडक्या बहिणीची योजना चालू केली आणि दुसऱ्या योजना बंद पाडून त्याचे पैसे लाडक्या बहिणीला दिले आणि तेही लाडक्या बहिणीचे पैसे प्रत्येक महिन्याला मिळत नाहीत. एकवीसशे रुपये देण्याचा शब्द दिला, अहो हेच पंधराशे रुपये वेळेवर मिळाना आणि एकवीसशे रुपये देणार कुठले? काय विकणार पुन्हा महाराष्ट्रातलं? काहीही विकू पण आम्ही पैसे देऊ. जिद्द का तर विरोधक आम्हाला नावं ठेवतील, विरोधी पक्ष आम्हाला नावं ठेवणार आहेत, म्हणून त्यांनी जिद्दीला पडून महाराष्ट्रातला सर्वसामान्य जनतेचा कर टॅक्स मधून केलेला पैसा, गोळा केलेला पैसा फक्त लाडक्या बहिणीला वळवला. कोणत्या योजना सुरळीत चालतात, काय मिळतंय सरकारचं, या सगळ्या गोष्टी आता आपण लक्षात घेणं गरजेचं आहे. अहो अजित पवारांनी एकाहत्तर हजार कोटी रुपयाचा घोटाळा केला म्हणणारे देवेंद्र फडणवीसजी निवडणुकीच्या अगोदर वीस वीस तीस तीस हजार मतदार एका मताला वीस वीस तीस तीस हजार रुपये दिले, पण मतदानच घेतलं. ही पैसे आणले कुठून? तुम्ही कुदळ खोऱ्या घेऊन गेला होता का कष्ट करायला? आमच्याच खिशातले पैसे, सर्वसामान्य माणसाच्या खिशातले पैसे गोळा करायचे आणि उद्योगपतीच्या घशात घालायचे. पंधरा उद्योगपतीचे सोळा लाख करोड रुपये माफ झाले, पण शेतकऱ्याचं कर्ज माफ होत नाही. का होत नाही? काय कारण आहेत? आता शक्तीपीठ महामार्ग तुम्ही उभारण्यासाठी अट्टहास निर्माण केलाय. कुठं उभारणार? याच गोरगरीब शेतकऱ्यांचं कर्ज तुम्ही माफ करत नाही, त्यांची शेती आता जबरदस्तीने तुम्ही घेणार.
आणि त्या शेतीमधून हजारो कोटी रुपये खर्च करून शक्तीपीठ महामार्ग उभा करणार असा अट्टहास तुम्ही घातलेला आहे. मग हे शक्तीपीठ महामार्ग उभा करण्यासाठी तुमच्याकडे पैसा आहे, हजारो कोटी रुपये. मग या गोरगरीब शेतकऱ्याचं कर्ज माफ करण्यासाठी आपल्याकडे पैसा का नाही असा प्रश्न विचारतोय महाराष्ट्रातला शेतकरी. कसल्याही परिस्थितीमध्ये तुम्हाला शेतकरी पुढच्या वेळेस मतदान करणार नाही, कारण शेतकऱ्याचं खूप मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान या महायुती सरकारने केलेलं आहे. महायुती सरकार दुसऱ्या पक्षातले माणसं फोडा झोडा, दुसरा पक्ष कमकुवत करा आणि आपला पक्ष मोठा करा, याच्यासाठी पैशाचा वापर करताय, करोडो रुपये खर्च करताय. गुवाहाटीला नेलेल्या सर्वच आमदारांना पन्नास पन्नास खोके दिले असा पूर्ण महाराष्ट्र ओरडतोय. हे सगळे पैसे जनतेचे आहेत. जनतेचे पैसे तुम्ही कुठं विल्हेवाट लावायचे ते तुम्ही ठरवलंय. कोण आमचं काही करू शकत नाही अशा पद्धतीची भूमिका महाराष्ट्र सरकारने घेतली आणि म्हणून शेतकऱ्यावर अन्याय होते, शेतकऱ्यावर अन्याय होते, तरुण पोरावर तर खूप मोठ्या प्रमाणावर अन्याय व्हायला आहे. दोन कोटी नोकऱ्या देतो म्हणून याच महायुती सरकारनं आणि केंद्रातल्या नरेंद्र मोदी सरकारनं लबाड बोलण्याशिवाय दुसरं काय काम केलंय? नरेंद्र मोदी खरं बोलत नाहीत, याचा अर्थ देशातले सगळेच भाजपाचे माणसं आज नगरपालिकेला उभारणारा उमेदवार सुद्धा लबाडच बोलतो, कारण आपला नेता लबाड बोलतोय, मुख्यमंत्री लबाड बोलतोय, मग आम्ही बी लबाड बोलतो. आता काय लबाड, कोणचे कोणचे उदाहरणं द्यावे? चक्की फिशिंग, चक्की फिशिंग, चक्की फिशिंग म्हणणाऱ्या या देवेंद्र फडणवीसांनी अजित पवारला जेलमध्ये घालण्याचा शब्द महाराष्ट्रात दिलता. एक वेळेस मी लग्नाविना राहीन पण अजित पवारांना सोबत घेणार नाही, त्यांना जेलमध्ये घालणार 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 असं किद्दा तर म्हणाले देवेंद्र फडणवीस. मग हे फडणवीस आता का गप्प आहेत? कशामुळे गप्प आहेत? आपल्या सोबत चोर बी आला, कित्येक गुन्हे अंगावर असणारे जरी काँग्रेसचे, सेनेतले, राष्ट्रवादीमधले जर माणसं आपल्याकडे येत असतील तर त्याला सगळे गुन्हे माफ, तुमचं कायमस्वरूपी नष्ट करू पाप, तुम्हाला सगळे गुन्हे माफ, अशीच भूमिका देवेंद्र फडणवीस घेतात हे अवघ्या महाराष्ट्रानं ओळखले आहे. आणि म्हणून या सरकारने शेतकऱ्याच्या जमिनी जबरदस्तीनं आता ताब्यात घ्यायच्या आणि तिथं शक्तिपीठ महामार्ग तयार करायचा असाही चंग बांधलेला आहे. म्हणायचं एवढंच की शेतकऱ्यांना कर्ज माफ करण्याचा शब्द कुठं गेला? आता शेतकऱ्याला बी बियाणं भरण्यासाठी सुद्धा पैसे नाहीत. अहो, या अशा अडचणीमुळे शेतकरी एवढा परेशान झाला, एवढा परेशान झाला की आज सातशे सदुसष्ट शेतकऱ्यांनी जानेवारी ते मार्च अवघ्या तीन महिन्यामध्ये सातशे सदुसष्ट शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या. याचा कसलाही कळवळा या महाराष्ट्राच्या सरकारला येत नाही. कुठं आहे प्रेम? कुठं आहे शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र? आपण शेतकऱ्यावर प्रेम करता म्हणना? अरे शेतकरी बांधवांनी जर शेतात मशागत नाही केली, त्यांनी जर अन्न नाही पिकवलं गेलं तर आपण काय खाणार याचा विचार करावा. आणि महाराष्ट्र सरकारने शेतकऱ्याचं कर्ज कायमस्वरूपी सात बारा कोरा करावा, पूर्ण कर्ज माफ करावं. कारण हे शेतकऱ्याने कमवलं तर आपण खाऊ शकतो. म्हणून शेतकरी हा जगाचा पोशिंदा आहे. म्हणूनच शिवछत्रपती शिवाजी महाराज म्हणाले होते, शेतकऱ्याच्या बांधेवर जात असताना त्यांच्या काडीलाही धक्का लागू देऊ नका, कारण रक्ताचं पाणी करून शेतकरी आपल्या शेतामध्ये पीक घेतो आणि त्या पिकाच्या माध्यमातून निर्माण झालेलं धान्य आपल्या मुखात घालतो, आपल्या मुखात. म्हणून शेतकऱ्यांच्या विषयावर शिवछत्रपती शिवाजी महाराजांची जी संकल्पना होती त्याच शिवरायांचं नाव घेणाऱ्या देवेंद्र फडणवीसची ही संकल्पना का नाही? याचा अर्थ असा आहे की शिवछत्रपती शिवरायांचं नाव फक्त स्वार्थ साधण्यासाठी तुम्ही घेता.
शिवरायांसारखं तुमचं मन नाही, तुम्ही स्वार्थी मनाचे आहेत. अरे शिवराय हे रयतेचे राज्य होते, रयतेचे रयतेचे राजा. तसं तुम्ही महाराष्ट्राचा राजा आहेत. ते जर राज्य पण तुमच्या मनामध्ये कायमस्वरूपी टिकवायचं असेल तर शेतकऱ्याचं कर्ज माफ करा, गोरगरिबांच्या हाताला काम द्या. त्यांनी छोट्या मोठ्या खेड्यातून मुंबई, पुणे इकडे व्यवसाय निर्माण करण्यासाठी किंवा व्यवसायाचा शोध घेण्यासाठी जाऊ नये म्हणून ग्रामीण भागातल्या गावागावामध्ये त्या गावातल्या तरुणाच्या हाताला काम मिळावं असे उद्योग निर्माण करा. उद्योग निर्माण करण्याचं सोडलं, जाती धर्म, जातीवर धर्मावर भाषा, धर्मवाद जातीवाद या महाराष्ट्रामध्ये देशामध्ये चालू झाला. याच्यामुळं सर्वसामान्यांचं लक्ष एखाद्या विशेष कामाकडे वळावं आणि इकडलं काम तिकडं आणि तिकडलं काम इकडं, अशा पद्धतीनं या महाराष्ट्रामध्ये देवेंद्र फडणवीस अत्यंत चालाकीनं काम करतायत. आता हिंदीची भाषा सक्तीनं करणार, हिंदीच्या भाषेसाठी सक्ती करणार, हिंदी भाषा पहिलीपासून लावणार. काय गरज होती का? पाचवीच्या पुढं हिंदी भाषा होतीच ना, हिंदी, मराठी, इंग्रजी हे सगळं होतं ना, मग पहिलीपासून सक्ती करण्याचं काय षडयंत्र होतं? तर दुसऱ्या कुठल्या तर विषयाकडे जर भारताचं, महाराष्ट्राच्या मतदाराचं लक्ष वेधलं असेल तर ती लक्ष वेधावं इकडं. पहलगामच्या हल्ल्याचा मुद्दा आता बाजूला पडला, तिकडं दुर्लक्ष झालं. ज्या डोनाल्ड ट्रम्पच्या धमकीला भिवून नरेंद्र मोदी सरेंडर झाले, हा विषय फार मोठ्या प्रमाणामध्ये देशामध्ये गाजत होता, राज्यामध्ये गाजत होता. तिकडलं लक्ष इकडं व्याधावं म्हणून हिंदीची भाषेचा मुद्दा तुम्ही पुढे आणला आणि त्या मुद्द्याला धरून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि नवनिर्माण सेनेचे राज ठाकरे या दोघांनी महाराष्ट्रामध्ये मराठी जनाचा, मराठी माणसांचा मोर्चा काढण्याचा आव्हान केलं. लगेच निर्णय रद्द करण्याचं काम महायुती सरकारच्या नेत्यांनी आव्हान केलं.
म्हणजे लक्ष कुणकडलं कुणकड तर वेधायचं आणि विकासाचा मुद्दा बाजूला ठेवायचा आणि फक्त स्वार्थी मुद्दे डोळ्यासमोर घ्यायचे आणि आपलं सरकार किती चांगलं काम करतंय हे जनतेला दाखवण्याचं काम देवेंद्र फडणवीस, नरेंद्र मोदी करतात, हे लक्षात घ्या. खरं पाहिलं तर आता भाजपाचे जी लोक आहेत मुळातले ओरिजिनल भाजप टिकवून ठेवणारे लोक, आर एस एस संघटनेमध्ये काम करून भाजपामध्ये काम करणारे, आयुष्यभर भाजपासाठी काम करणारे, एकनिष्ठ असणारे भाजपचे कार्यकर्ते, त्या सुद्धा कार्यकर्त्यांना देवेंद्र फडणवीस विचारू शकत नाही, विचाराय तयार नाही. भाजपातले सत्तेत असणारे भाजपाचे कार्यकर्ते चाळीस चाळीस पन्नास पन्नास वर्ष करणारे माणसं, काम करणारे माणसं, चाळीस पन्नास वर्ष काम भाजपात करणारे माणसं ते बाजूला सोडले आणि काँग्रेसचे माणसं भाजपात घेतले, राष्ट्रवादीचे माणसं भाजपात घेतले, सेनेतले आमदार भाजपात घेतले आणि भाजप मोठा करण्याचं काम नरेंद्र मोदी, देवेंद्र फडणवीस करतात. अरे तुमच्याच कार्यकर्त्याला सत्तेत असताना तुम्ही जर न्याय देत नसाल आणि पार्सल आणलेल्या माणसाला आमदार खासदार तुम्ही बनवत असाल तर हिथं सुद्धा तुमचा खोटारडेपणा आहे. हे भाजपातल्या कार्यकर्त्यांनी आता ओळखलेलं आहे. आम्ही सांगणार नाही तुम्ही अन्याय करतात. अरे तुमच्याच पक्षातल्या कार्यकर्त्यावर तुम्ही अन्याय करता तर महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यावर तर निश्चित करणार, सर्वसामान्य जनतेवर निश्चित करणार. आणि याची शिक्षा म्हणून येणाऱ्या काळामध्ये भाजपाला महाराष्ट्रातला मतदार धोका दिल्याशिवाय राहणार नाही, महाराष्ट्रातला शेतकरी धोका दिल्याशिवाय राहणार नाही राहणार नाही. महाराष्ट्रातला सर्वसामान्य माणूस आता भाजपाला मतदान करणार नाही. भावी काळामध्ये जो पक्ष, त्या पक्षाचा नेता सर्वसामान्य माणसासाठी खरं बोलणारा असेल त्याच नेत्याच्या पाठीमागं महाराष्ट्रातली जनता, देशातली जनता उभा राहील. आणि तो नेता आहे राहुल गांधी. खरं बोलतात. खरं कशावरून सिद्ध? जे जे राहुल गांधी यांनी बोलले ते ते नरेंद्र मोदींनी केलं. अगोदर राहुल गांधी लबाड बोलतात, राहुल गांधी पप्पू आहेत, राहुल गांधीला कळत नाही असं बोलणारा भाजप जनगणना आम्ही करू शकत नाही म्हणणारे नरेंद्र मोदी जनगणना करण्यासाठी तयार झाले. कुणाचं हे म्हणणं कुणाचं होतं? राहुल गांधीचं. राहुल गांधी शेतकऱ्याच्या विरोध तयार केलेले कायदे माघार घेतलेच पाहिजेत असं म्हणून राहुल गांधीनं फार मोठं आंदोलन छेडलं. शेतकऱ्यांनी आंदोलन छेडलं, संसदेमध्ये आवाज केला राहुल गांधींनी, ते शेतकऱ्यांचे कायदे रद्द करावे लागले. हे राहुल गांधी म्हणजे राहुल गांधी खरं बोलतात. आज राहुल गांधीनं जर बोललं तर शंभर टक्के ते महिना दोन महिने नाही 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 म्हणणार, पण नरेंद्र मोदी पुन्हा ते करणार. याचा अर्थ असा आहे, जनतेच्या जिव्हाळ्याचं काम करणारे राहुल गांधी आहेत. म्हणून या राज्यात महाविकास आघाडीचं आणि देशामध्ये राहुल गांधीचं सरकार येणं गरजेचं आहे. काँग्रेसचं सरकार येणं आहे. महागठबंधन जे राहुल गांधींच्या समविचारी संघटनेच्या समविचारी पक्षाने जे केलंय त्या राहुल गांधींचं सरकार देशामध्ये व्हावं आणि भारताचे पंतप्रधान राहुल गांधी व्हावे अशीच आता जनतेची मागणी आहे. आणि ती मागणी निश्चित भारतातले मतदार पूर्ण करतील आणि सर्वसामान्य गोरगरीब जनतेचं सरकार देशामध्ये राहुल गांधी पंतप्रधान आणि महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीचं सरकार निश्चितच येणाऱ्या काळामध्ये या देशातली जनता तयार करतील. हे सरकार आता सर्वसामान्यांचं सरकार, सर्वसामान्याला न्याय देणारं सरकार येणं खूप गरजेचं आहे, अशीच आज महाराष्ट्रातल्या देशातल्या जनतेची इच्छा आहे. तर बघूया येणाऱ्या काळामध्ये नेमकं महाराष्ट्र सरकार कसं बदलणार आहे आणि देशाचं सरकार हा मतदार कसा बदलवणार आहे ते पाहूया येणाऱ्या काळातच. मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि आपण नवीन असाल तर असेच समाजहिताचे वेगवेगळे व्हिडिओ पाहण्यासाठी खडतर प्रवास यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. धाराशिवकर. जय हिंद, जय महाराष्ट्र.